75,000 पदभरतीचा भाग म्हणून नुकतीच वैद्यकीय शिक्षण व औषध द्रव्य विभाग यांच्या मार्फत एक नवीन भरती आलेली आहे आणि याच्यामध्ये तुम्ही कोणत्या पदासाठी पात्र आहात तर याच्या संबंधित सर्व पदांसाठीची पात्रता तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. नमस्कार मित्रांनो, मी गणेश वानकर इग्नाइट अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. आज आपण जाणून घेणार आहोत जे काही सर्व पद या जाहिरातीमध्ये आलेले त्या सर्वांची पात्रता आणि तुम्ही कोणत्या पदासाठी पात्र ठरत आहात आणि तुम्हाला त्या पदासाठी अर्ज करायचा आहे का, या सगळ्या गोष्टी आपण पाहणार आहोत. बघा, वैद्यकीय शिक्षण संशोधन व आयुष यांच्या मार्फत आलेली ही जाहिरात आहे. 18/6/2025 रोजी नुकतीच जी आहे तर ती जाहिरात आलेली आहे. जाहिराती संबंधीचा ऑलरेडी व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे आणि याच्यामधला जो नॉन टेक्निकल पार्ट आहे ना त्याच्याविषयीची दर्जेदार बॅच, एकदम क्वालिटी बॅच आपल्या इग्नाइट अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवर उपलब्ध आहे. बॅच जॉईन करण्यासाठी इग्नाइट अकॅडमीचा ॲप डाउनलोड करा. तसेच हा दिलेला नंबर आहे याला देखील तुम्ही कॉल करू शकतात, ते तुम्हाला बॅचेस विषयी संपूर्ण माहिती जी आहे तर ते सांगतील. चला बघा, ही जी जाहिरात आलेली आहे ही गट क संवर्गासाठी आलेली आहे, तांत्रिक आणि अतांत्रिक अशा दोन्ही पदांसाठी. आणि याचे फॉर्म जे आहे गुरुवार 19/6/2025 पासूनच याचे फॉर्म जे आहे तर ते भरायला सुरुवात होणार आहे. फॉर्म कसा भरावा याच्या संबंधीचा व्हिडिओ पण तुम्हाला आपल्या चॅनलवरच जे आहे तर ते बघायला मिळणार आहे. तारखा बघूया. ऑनलाईन पद्धतीने अर्ज सुरू होण्याची तारीख आहे 19 जून आणि 9 जुलै पर्यंत हे तुमचे अर्ज चालणार आहे. थोडा कमी कालावधी त्यांनी दिलेले आहे, नाहीतर जनरली एका महिन्याचा कालावधी जो आहे तर तो दिला जातो. कमी कालावधी आहे म्हणून तुम्हाला लवकर फॉर्म जे आहे तर ते भरावे लागते. आता आपल्याला काय करायचं, एक एक पदासाठीचं नाव, परत त्याच्यासाठी पात्रता काय ते जाणून घेणार आहोत. बघा, या सगळ्या ज्या पात्रता आहेत त्या कधीपर्यंत पूर्ण पाहिजे तुमच्या 9/7/2025 रोजी जे काही अंतिम तारीख आहे त्या अंतिम तारखेपर्यंत तुमच्याजवळ ती शैक्षणिक पात्रता, तांत्रिक पात्रता आणि अनुभव या सगळ्या गोष्टी असल्याच पाहिजे. सगळ्यात पहिलं आहे प्रयोगशाळा सहाय्यक, ज्याला आपण म्हणतो लॅबोरेटरी असिस्टंट. तर लॅबोरेटरी असिस्टंटसाठी एलिजिबिलिटी काय बघा, bachelor of paramedical technology in laboratory. कशामध्ये पाहिजे त्याची? लॅबोरेटरीमध्ये पाहिजे. जर त्याच्याकडे हे नसेल तर त्याच्याकडे काय पाहिजे, बीएससी पाहिजे इन पॅरामेडिकल टेक्नॉलॉजी लॅबोरेटरी. म्हणजे त्याचं बॅचलर डिग्री पाहिजे, पदवीधर पाहिजे तो कशामध्ये, पॅरामेडिकल टेक्नॉलॉजी इन लॅबोरेटरीमध्ये. म्हणजे हे अर्थ आहे. समजा ही अर्थ काहींकडे नसेलच, पण त्यांनी काय सांगितलेलं आहे बघा, बॅचलर डिग्री ऑफ सायन्स म्हणजे काय, बीएससी पाहिजे. पण बीएससी कशी पाहिजे, फिजिक्स, केमिस्ट्री किंवा बायो, म्हणजे with physics and chemistry or bio या दोघांपैकी एक सब्जेक्ट पाहिजे आणि फिजिक्स कंपल्सरी पाहिजे. सोबत काय म्हटलंय, and diploma or certificate in laboratory, laboratory मधलं तुमच्याजवळ डिप्लोमा जे आहे तर तो असला पाहिजे. त्यासोबतच बघा, ही झाली पहिली पात्रता. दुसरी पात्रता काय सांगितलेले की तुमचं रजिस्ट्रेशन पाहिजे महाराष्ट्र पॅरामेडिकल काउन्सिल ऍक्ट 2011 पाहिजे. त्याच्यानंतर तुमच्याकडे प्रिफरन्स दिला जाईल ज्यांना 1 वर्षाचा एक्सपिरियन्स असेल त्यांना, असं काही कंपल्सरी म्हटलेलं नाही, त्यांना एक्सपिरियन्स दिला जाईल. पुढे प्रयोगशाळा तंत्रज्ञ, लॅबोरेटरी टेक्निशियन, याच्यासाठी पण सेम अर्हता आहे, म्हणजे काहीच बदल नाही, सेम अर्हता आहे. म्हणजे जे वरच्या पदासाठी अर्हता होती तेच उमेदवार इथं पण फॉर्म भरू शकतात. म्हणून त्यांना आग्रह राहील की तुम्ही दोन्ही ठिकाणातून फॉर्म भरा. ओके, बघा प्रयोगशाळा तंत्रज्ञ व प्रयोगशाळा सहाय्यक या पदाकरता बॅचलर ऑफ सायन्स व diploma or certificate in laboratory ग्राह्य धरण्यात येईल. शक्यतो ते काही ठिकाणी नसतं पण येथं ग्राह्य धरण्यात येईल. नेक्स्ट ग्रंथपाल, लायब्ररियन. लायब्ररियनसाठी काय पाहिजे? पोस्ट ग्रॅज्युएट म्हणजे मास्टर डिग्री पाहिजे की आर्ट्स, कॉमर्स और सायन्स मध्ये. दुसरं MSc पाहिजे बायोलॉजी और झुलॉजी मध्ये, त्याला आम्ही प्रिफरेबल असू. त्याच्यानंतर इन ऍडिशन यासोबतच काय पाहिजे? Degree in library science from statutory university. सगळ्यात आधी काय पाहिजे? त्याचं पोस्ट ग्रॅज्युएशन पाहिजे आर्ट्स, सायन्स, कॉमर्स मध्ये असेल. दोन उमेदवार असतील, दोघांपैकी MSc with biology आणि फिजिक्सला त्याला प्राधान्य दिलं जाईल. त्याच्यासोबत डिग्री इन लायब्ररी सायन्स पाहिजे तर तुम्ही अर्ज करू शकता. पुढचं आहे लॅबोरेटरी असिस्टंट, लायब्ररी असिस्टंट, ग्रंथपाल सहाय्यक, have a pass SSC examination. काय पाहिजे? 10वी पास पाहिजे त्याचे, 10वी पास पाहिजे प्लस 6 महिन्याचा त्याने लायब्ररी सायन्सचा कोर्स केलेला पाहिजे, त्याच्याकडे सर्टिफिकेट पाहिजे 6 महिन्यांचं. म्हणजे हे एक चांगली संधी आहे 10वी पास उमेदवारांना. पुन्हा असिस्टंट लायब्ररियन, सहाय्यक ग्रंथपाल, याच्यासाठी काय पाहिजे? पदवीधर असावा तो, पदवीधर असावा कुठे? आर्ट्स, सायन्स आणि कॉमर्स याच्यामध्ये. सोबत त्याच्याजवळ काय पाहिजे? 6 महिन्यांचं त्याच्याजवळ सर्टिफिकेट पाहिजे लायब्ररीचं, तरच तो फॉर्म भरू शकतो. पुढचं ECG तंत्रज्ञ, इलेक्ट्रोकार्डिओ टेक्निशियन, याच्यासाठी काय पाहिजे बघा, BSc of paramedical technology in cardiology. कशामध्ये पाहिजे ते? कार्डिओलॉजी मध्येच पाहिजे, किंवा बॅचलर डिग्री पाहिजे कार्डिओलॉजी मध्ये. जर हे नसेल तर त्याला BSc पण चालणार आहे, फिजिक्स आणि सोबत केमिस्ट्री किंवा बायोलॉजी याच्या एकच्यापैकी एक विषय असावा, त्याच्यामध्ये डिप्लोमा असावा तुमचा कार्डिओलॉजी मध्ये, तर तुम्ही भरू शकता. तसेच तुमचं रजिस्ट्रेशन पाहिजे आणि मिनिमम 1 वर्षाचा एक्सपिरियन्स असेल तर त्याला थोडंसं प्राधान्य दिलं जाणार आहे. नेक्स्ट आहार तज्ञ, डायटिशियन, BSc पाहिजे होम सायन्स मध्ये आणि degree equivalent to home science not considerable. जे काही अलाइड कोर्सेस असतात ते त्यांनी तर मान्यच केलेले नाही, डायरेक्ट हीच डिग्री पाहिजे, फक्त BSc home science degree ती पाहिजे तरच फॉर्म भरू शकतात. पुढचं आहे फार्मासिस्ट. फार्मासिस्ट वाल्यांना 200 प्लस जागा आहेत, खूप चांगल्या जागा आहेत आणि चांगली संधी आलेली त्यांना. काय पाहिजे? 12वी पाहिजे, तो 12वी पास पाहिजे. मग डिप्लोमा आणि डिग्री दोन्ही अलाउड केलेली, ही फार छान गोष्ट आहे. म्हणजे डिग्रीवाल्यांना काही कधी कधी हे राहतं की अरे मला अप्लाय करू देतील का नाही, डिग्री आणि डिप्लोमा दोघांना अप्लाय करू देतात, म्हणजे चांगली संधी आहे फार्मसीवाल्यांना. तसेच त्याच्याजवळ फार्मसीचं रजिस्ट्रेशन पाहिजे, ते तर असतंच बऱ्यापैकी. प्रलेखाकार किंवा ग्रंथसूचीकार, डॉक्युमेंटलिस्ट ऑर कॅटलॉगर या पदासाठीची बघूया.
बघा, SSC 10वी पाहिजे आणि 6 महिन्याचा लायब्ररी सायन्सचा कोर्स पाहिजे, तर तो या पदासाठी जो आहे तर तो फॉर्म भरू शकतो. पुढचा आहे समाजसेवा अधीक्षक वैद्यकीय, सोशल सर्व्हिस सुपरिटेंडंट मेडिकल, याच्या पण जबरदस्त वॅकन्सी आलेल्या आहेत. Full time post graduate degree, full time post graduation degree पाहिजे in social work MSW with field work from a recognized university or a post graduate degree in social work with field work from an open or distance university recognized by the University Grant Commission. Full time course पाहिजे, म्हणजे हे चालणार नाही, full time post graduation degree पाहिजे सोशल वर्क मध्ये. नेक्स्ट आहे एक्सरे टेक्निशियन, क्ष किरण तंत्रज्ञ, possesses a degree of Bachelor of Paramedical Technology in Radiology or BSc in Paramedical Technology in Radiology. Radiology मध्येच तुमची जी आहे तर ती डिग्री कंप्लीट पाहिजे आहे. पुढचं BSc पाहिजे, तेच फिजिक्स आणि केमिस्ट्री किंवा बायोलॉजी पैकी एक, आणि डिप्लोमा पाहिजे कार्डिओलॉजीचा, मिनिमम 1 वर्षाचा एक्सपिरियन्स आणि नोंदणी पाहिजे आहे. पुढचं आहे एक्सरे असिस्टंट, क्ष किरण सहाय्यक, Bachelor degree of paramedical technology in radiography, म्हणजे आधी जो होता सेम आहे, आधीच्या जे होतं तेच आत्ताच्याला आहे. नेक्स्ट फिजिओथेरपिस्ट काय पाहिजे? Higher secondary school certificate examination with science subject, म्हणजे काय तो 12वी पाहिजे, 12वी सायन्स पाहिजे. Second, have pass bachelor of physiotherapist, फिजिओथेरपिस्टची त्याच्याजवळ पदवी पाहिजे आणि त्याची नोंदणी झालेली पाहिजे. नेक्स्ट आहे दंत तंत्रज्ञ, डेंटल टेक्निशियन, याच्यामध्ये पण काय पाहिजे? 12वी पास पाहिजे. तसेच डेंटल मेकॅनिकल कोर्स तुमचा जो आहे DCI कडून अप्रूव्ह झालेला तो कोर्स तुमचा इथं पूर्ण पाहिजे. पुढचा आहे वाहन चालक, याच्या पण चांगल्या जागा आहेत. Should not more than 38 years age, म्हणजे वय 38 वर्षांपेक्षा जास्त नसावं. त्याच्यानंतर त्याच्याकडे light motor vehicle, medium motor vehicle and heavy motor व्हेकलचं licence असावं, म्हणजे त्याच्याजवळ लाईट मोटार व्हेकलचं लायसन्स असावं. त्याच्या पुढचं, कारण की लाईट मोटार नंतरच पुढचे निघतात ना, तर लाईट मोटारचं जरी असेल मिनिमम तरी तो फॉर्म भरू शकतो. पुन्हा सेकंडरी स्कूल सर्टिफिकेशन, म्हणजे तो काय पाहिजे? 10वी पास पाहिजे. Not less than 3 year experience, 3 वर्षाचा अनुभव पाहिजे. तसेच मोटार रिपेअरिंग वगैरे काही बंद झालं तर त्याला खोलखाल काहीतरी जुगाड करता आला पाहिजे, तर असं त्यांनी इथं म्हटलेलं आहे. तर या सगळ्या गोष्टी. पुन्हा आता काही अतांत्रिक पद आहेत, 2 अतांत्रिक पद आहेत. त्याच्यामध्ये उच्च श्रेणी लघुलेखक ज्याच्यासाठी 10वी पाहिजे आहे, प्लस तुमची शॉर्ट हँड टायपिंग पाहिजे 120 ची, त्याच्यासोबत टायपिंग पाहिजे इंग्लिशची आणि मराठीची 30. तर हे सगळे सर्टिफिकेट पाहिजे तर तुम्ही फॉर्म भरू शकता. आणि लक्षात ठेवा, या 2 पदांसाठी व्यावसायिक चाचणी पण असणार आहे. पुणे निम्न श्रेणी लघुलेखक 10वी पास पाहिजे, 100ची शॉर्ट हँड पाहिजे, इंग्लिश 40 आणि मराठी 30 याचं सर्टिफिकेट जे आहे तर ते पाहिजे. तर अशा पद्धतीने आपण आजच्या या व्हिडिओमध्ये सर्व पदांसाठीच्या पात्रता जाणून घेतल्या. तुम्ही कोणत्या पदासाठी पात्र आहेत हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि तुम्ही देखील या पदांसाठी तयारी करत असाल तर तुमच्यासाठी इग्नाइट अकॅडमीने आपली बॅच लॉन्च केलेली आहे, वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग dmer भरती. याच्यामध्ये जे नॉन टेक्निकल पार्ट आहे तर तो सगळं आपण कव्हर करणार आहोत. म्हणजे मराठी, इंग्लिश, GK, सामान्य ज्ञान या सगळ्या गोष्टी आपल्या या कोर्समध्ये अत्यंत दर्जेदार पद्धतीने कव्हर होणार आहेत. तर याच्यासाठीच तुम्ही जे आहे तर ते आपलं इग्नाइट अकॅडमी हे ॲप डाउनलोड करा. तसेच या नंबरला कॉल करू शकतात जर तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल तर. या 75,000 पदभरतीमध्ये जर तुम्हाला तुमचं नाव मिळवायचं असेल तर तुमच्या या यशात नेहमी सोबत असणार आहे इग्नाइट अकॅडमी. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.